चपाती भाकरी खाल्ली तरी आमका रोज भात ह्यो लागताच लागता, त्याच्यासाठी आमटे होयो ना. मग आज मी करते बांगड्याची आंबट तिखट आमटी तिरफळा घालून. बांगडे आणले, स्वच्छ धुतले, कापून दिले आणि त्याका मीठ लावून ठेवून दिले. एका मिक्सरच्या भांड्यात घेतले ओला खोबरा, त्याका अर्धो कांदो, हळद, चिंच, लाल तिखट, धणे आणि किंचितसा मीठ घालून ना बारीक वाटून घेतलं. एक पातेला ठेवलं गॅसवर, त्याच्यात घातले तेल, फोडणेक कांदो. कांदो व्यवस्थित परतल्यावर वाटप घातलं. वाटप ढवळलास आणि त्याका उकळी इली की जरा मीठ घालायचं. वरसून ना ठेचून तिरफळा घालायची. थोडी लोकं मिक्सराक लावतात पण ती आडूक लागतात आणि अशी ठेचून घातल्यास की चव भारी येते. आमटेक उकळी इली की त्याच्यात बांगडे सोडायचे. आमटेतले बांगडे ना बारीक तुकडे करायचे, म्हणजे चव अप्रतिम लागतं. असे करून बघा. मोठो बांगडो जास्त बरो लागणार नाही आणि त्याका मीठ बीट लागणार नाही. आणि असे केलास की एकदम मस्त लागतात. व्यवस्थित उकळी इली की कोथिंबीर घाला. अशी आमटी करा, खावा, आंबट तिखट मस्त लागतं. आवडतली तुमका आणि आवडले चॅनल सबस्क्राईब करा.